दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
विष्णुपंत कोठे मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये राजेश कोठे यांच्या एकोणसाठाव्या जयंतीनिमित्त रस्ता सुरक्षा या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्रादेशिक परिवहन कार्यालय मोटर वाहन विभागाचे अधिकारी प्रशांत मनोहर वानवे उपस्थित होते. याप्रसंगी व्यासपीठावर मोनिका कोठे, निर्मल कुमार काकडे, रमेश यन्नम, मुख्याध्यापिका पुष्पा नायर कार्यक्रमाला उपस्थित होत्या. राजेश कोठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रादेशिक परिवहन कार्यालय मोटार वाहन विभागाचे अधिकारी प्रशांत मनोहर वानवे यावेळी म्हणाले की आजच्या काळामध्ये रस्ते अपघात ही एक गंभीर समस्या बनली आहे. त्यामुळं रस्ता सुरक्षा अत्यंत महत्वाची आहे. याप्रसंगी त्यांनी विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा विषयक विविध नियम आणि कायद्यांची माहिती दिली. याप्रसंगी श्री वानवे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. तसंच वाहतुकीचे नियम असणाऱ्या वह्या वाटप आणि शालोपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलं. डॉक्टर अर्चना चौहान यांनी सूत्रसंचालन केलं. मनीषा चव्हाण यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. सपना बंडी यांनी आभार व्यक्त केले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.